Hello everyone, All India Bar Examination 20 लवकरच होणार आहे आणि जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की AIBE ही ओपन बुक एक्झाम आहे. 100 मार्क्सचे MCQ तिथे एक्झामला विचारले जातात आणि जवळपास 24 ते 25 ॲक्ट्स या एक्झामच्या सिलेबससाठी आहेत. परंतु आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की AIBE exam ही first attemptमध्ये clear कशी करावी? तर त्याची एक सोपी ट्रिक आहे की तुम्ही जे सिलेबसला असलेले सगळे ॲक्ट्स आहेत त्याची इंडेक्स दोन वेळा बघून घ्यायची आहे आणि सपोज तुम्हाला एक्झामला सेक्शन 103 भारतीय न्याय संहितेचं विचारलं गेलं तर तुम्हाला डायरेक्टली इंडेक्समध्ये जायचं आहे BNSच्या आणि सेक्शन 103 तिथे शोधायचं आहे आणि ते सेक्शन 103 कितव्या पेज नंबरवर आहे बेअर ॲक्टच्या, डायरेक्टली तिथे जायचं आहे. तिथे तुम्हाला त्या संदर्भामध्ये त्याचे इन्ग्रेडियंट्स बघायला मिळतील. तसेच तो जो ऑफेन्स आहे त्याची पनिशमेंट देखील तिथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेली असेल. त्यामुळं तुम्हाला सगळ्या ॲक्टची इंडेक्स जाणून घेणं, ती दोन वेळा वाचणं गरजेचं आहे आणि एकदम फास्ट तुम्हाला शोधण्याची जी स्किल आहे ती तुमची डेव्हलप करावी लागेल, कारण वेळ तसा कमी मिळतो. आणि गेल्या प्रिव्हियस एक्झामचं जर ॲनालिसिस आपण जर केलं तर फेल होण्याची जे पर्सेंटेज आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. जवळपास 50%पेक्षा जवळपास जास्त विद्यार्थी हे AIBEमध्ये दरवर्षी फेल होण्याचं प्रमाण दिसून येत आहे. त्यामुळं तुम्हाला बेअर ॲक्ट वाचावं लागेल. जे सगळे जे सिलेबस आहेत त्याचे सगळे तुम्हाला बेअर ॲक्ट्स परचेस करावे लागतील आणि ते जे बेअर ॲक्ट्स आहेत ते विदाऊट कमेंट्स घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.